नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे गव्हाच्या पिठाच्या कापण्या. तर कशा करणार आहेत, एक वेगळीच पद्धत आहे माझ्या आजीची, जुन्या पद्धतीची, आणि त्याच्यामध्ये एक सिक्रेट पण मी टाकणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. इथे मी स्टार्टिंगला थोडं दाखवलं आहे क्लिप. इथे मी सगळ्यात अगोदर गूळ घेतलेला आहे, बारीक करून घेतला आहे. तुम्ही किसून पण घेऊ शकता किंवा चाकूने असं चिरून पण घेऊ शकता. आणि वेळ नसेल तर असा जरी खडा तुम्ही पाण्यात टाकला विरघळायला, बाकीचं काम आवरस्तोपर्यंत तरी तो विरघळून जातो. आता इथे मी पाणी घेतले, जेवढं आपल्याला बनवायचं आहे त्या प्रमाणात पाणी घ्यायचं आहे. खूप जास्त पण पाणी घेऊ नका, नाहीतर मग कापण्या गोड होत नाही. आता इथे त्याच्यामध्ये थोडे खडे दिसत असतील बारीक, पण एवढं आपल्या का काढणं पॉसिबल होत नाही. त्यामुळे काय करायचं, पाण्यामध्ये गूळ पूर्ण टाकून घ्यायचा, त्याला थोडीशी उकळी घ्यायची, म्हणजे पूर्ण गूळ वितळल्यावर आपण जेवढा जेव्हा हे कणिक मळणार आहे त्यावेळेस वरचं वरचं पाणी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि खाली सगळा तळाला खडे सगळे जमलेले असतात, त्याच्यामुळे ते आपल्याला बरोबर वेगळे करता येतात खडे. त्यामुळे इथे एक एक खडा काढण्यापेक्षा निवडून ही पद्धत एकदम योग्य आहे. आता इथे पूर्ण मी उकळून घेणार आहे आणि पाणी गरम झाल्यावर तो आपोआपच वितळतो गूळ. आता इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेते. दुसरं काहीसुद्धा याच्यात टाकायचं नाही, फक्त हे गुळाचं पाणी आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. पूर्वीची लोकं ह्या कापण्या करायची, आता अलीकडं कोण करत नाही, शंकरपाळ्या करतात. पण त्या गव्हाच्या सॉरी मैद्याचं खाण्यापेक्षा हे तर पौष्टिकच आहे लहान मुलांसाठी. आता इथे मी मीठ टाकून घेतले आणि ही सिक्रेट टिप म्हणजेच पांढरे तीळ टाकायचे आहेत आपल्याला. याच्यामुळे दिसायला पण खूप सुंदर दिसतात कापण्या जेव्हा आपण तळतो त्यावेळेस, आणि चवीला पण चांगल्या लागतात. इथे तेल घेतले मी, थंड तेल घेतले, एकच पळी घालायचं आहे. आता इथे मी अर्धा किलो गूळ घेतला आहे आणि त्या गुळाच्या पाण्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच मी मळणार आहे.
इथे आता मी छान मळून घेते. आता हे आपल्याला घट्ट मळायचं आहे आणि सगळ्यात अगोदर जे तेल टाकलं आहे ते व्यवस्थित सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे. त्यामुळेच आपल्या कापण्या चांगल्या होणार आहे, खुसखुशीत होणार आहे, कडक होत नाही. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. थोडा वेळ जास्त लागतो कारण हे तेल पूर्ण सगळीकडे पिठाला लाव लावायला लागतं, त्यामुळे थोडा वेळ जास्तच लागतो. आणि हे पीठ आपल्याला एकदम घट्ट मळायचं आहे, जसं की आपण पुऱ्या करायला मळतो त्या पद्धतीत मळून घ्यायचे. आणि जेवढं पाणी त्याच्यात बसेल तेवढंच मळायचं आहे. एक्स्ट्रा पाणी तुम्ही जे नॉर्मल पाणी असतं आपलं पिण्याचं ते वापरू नका, नाहीतर मग कापण्या आपल्या गोड होणार नाही. आता इथे मी वरचं वरचं पाणी काढून घेते, कारण खाली सगळी माती असते किंवा खडे असतात. थोडंसं कोमट आहे, ते छान मिक्स करून घ्यायचे. पहिली लोकं बनवायची ह्या कापण्या आवर्जून करायची पहिली लोकं आखाड महिन्यामध्ये. आता कोण जास्त एवढं करत नाही. पहिली जुनी पारंपरिक पद्धतीने. आता कोणाला एवढा वेळ पण नसतो. तसं पाहायला गेलं तर हेल्दी आहे हे आणि ह्याला तेल पण जास्त लागत नाही. तळायला जर घेतलं तर आपण शंकरपाळ्याला एवढं तेल लागतं, त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात तेल कापण्या तळायला लागतं. एकदा करून बघा, खरंच तेलकट पण होत नाही, तेलकट असं लागत पण नाही खाताना सुद्धा. एकदम व्यवस्थित खुसखुशीत झालेल्या आहेत माझ्या कापण्या. पण जे मी इथे साहित्य वापरलं ते टाका आणि सेम तसंच करा, तुमच्या पण कापण्या छान होतील.
इथे मी मोठा असा टोप घेतलेला आहे स्टीलचा. परातीत पीठ सांडू शकतं किंवा मळायला थोडा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी ह्या पद्धतीतच मळून घेते. ह्याच्यामध्ये मला थोडं बरं वाटतं मळायला. इथे मळून झाले, आता मी लाटून घेते. ह्याला पीठसुद्धा लावायची गरज नाही पडली मला, मी अजिबात पीठ लावलं नाही ह्याला लाटताना, कारण ते चिटकत पण नव्हतं. आता हे व्हाईट दिसत असेल त्याच्यामध्ये ते तीळ आहे आणि पूर्ण असं पातळ पण नाही लाटायचं, त्यामुळे कडक होतात कापण्या. थोडंसं जाडसर असं ठेवायचं आहे आणि आपल्याला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये कट करून घ्यायच्या. जास्त पण जाड नाही ठेवायचं हे लाटलेलं आणि जास्त पण पातळ नाही ठेवायचं, असं मीडियम ठेवायचं. काही वेळ लागत नाही जास्त याला करायला. अवघड तर करायला करायला अजिबात अवघड नाही, एकदम सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीत एकदा करून बघा तुम्ही, कारण बहुतेक लोकांच्या कापण्या ह्या कडक होतात आणि म्हणतात की कडक होतात, आम्ही नाही करत. पण ह्या पद्धतीत जर केल्या तुम्ही तर दोनच दिवसात संपतील, एवढा मी विश्वास देऊन सांगते. आता इथे मी कापून घेते. शंकरपाळ्याचं लाटणं आहे माझ्याकडे, जे एकसारख्या होतात त्याने, पण कापण्या ह्या चाकूनी कापल्यावरच दिसायला चांगल्या दिसतात आणि ह्या अशाच असतात कापण्या. आणि हे जुने पदार्थ आपण बनवले तरच आपल्या मुलांना माहिती होणार आहे, पुढच्या पिढीला सुद्धा. आपण जर नाही केलं तर काहीसुद्धा माहिती होत नाही. तर मी सगळ्या कापण्या अशाच कापून घेते. आता तेल गरम झाले, चेक करून बघते. जास्त पण गरम करायचं नाही, असं मीडियम गॅसवर ठेवायचं. थोडंसं वाफ आली की त्याच्यात आपल्याला कापण्या टाकून घ्यायच्यात. जास्त जर गरम केलं तेल तर डायरेक्ट टाकल्या टाकल्यास तुमच्या कापण्या लाल होऊन जातील आणि आतमध्ये कच्च्या राहतील. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच हे सगळं आपल्याला तळून घ्यायचे.
आणि शंकरपाळ्यांसारखा एवढा वेळ लागत नाही याला तळायला. शंकरपाळ्या करायला वेळ लागतो, सॉरी लाटायला कमी वेळ लागतो आणि तळायला खूप जास्त वेळ लागतो. तसं कापण्यांचं नाही, दोन्हींना पण वेळ लागत नाही, म्हणजे करायला पण वेळ लागत नाही आणि तळायला पण नाही लागत. अशा मीडियम गॅसवर जर तळल्या तर आतमध्ये अजिबात कच्च्या राहत नाही. आणि हे शेंगदाणा तेल आहे, कोणत्या पण तेलात तुम्ही तळू शकता, तसं काय प्रॉब्लेम नाही. शक्यतो जर तुपात जर तळल्या तर अजून चांगल्या लागतील चवीला. तुपात जर तळल्या तर खूप जास्त धूर होतो, त्यामुळे मी शेंगदाणा तेलच वापरलं. तेलावर पण डिपेंड असतं चवीसाठी. अशा पद्धतीत तळून घ्यायचे. हे सगळं तळायला मला फक्त अर्धा तास लागलेला आहे. आणि ह्याच्या जागीत जर शंकरपाळ्या असतील तर एक तास लागला असता, कारण मैदाच तो शेवटी वेळ जास्त लागतो. खूप सुंदर दिसतात. मी तुम्हाला हे फोडून दाखवते आतमध्ये कशा तळल्यात. गरम आहे ना, त्यामुळे आतमध्ये पण तळून निघालं. व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.